वळूयात पुढच्या बातमीकडे. सर्वसामान्यांसाठी खुशखबर आहे. mhadaच्या घरांच्या किमती 10% कमी होणार आहेत. समिती पुढच्या आठवड्यामध्ये प्राधिकरणापुढे अहवाल सादर करेल. सर्वसामान्यांना स्वस्तात घरे मिळतील आणि mhadaचे देखील नुकसान होणार नाही या दृष्टीनं अभ्यास करण्यासाठी तसंच घरांच्या किमतीचं नवं सूत्र ठरवण्यासाठी mhadaनं त्रिसदस्यीय समिती नेमलेली आहे. या समितीचा अहवाल आता पूर्ण झाला असून पुढच्या आठवड्यामध्ये त्याचं सादरीकरण सुद्धा mhadaच्या उपाध्यक्षांपुढे केलं जाईल. या अहवालाला मंजुरी मिळाल्यानंतर mumbai तील घरांच्या किमती साधारण 8 ते 10% कमी होऊ शकतात अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. आमदार rohit pawar भर आमसभेतच अधिकाऱ्यावर भडकल्याचं पाहायला मिळालंय. तक्रारकर्त्यांची बाजू घेत माईकवरूनच त्यांनी अधिकाऱ्याला सुनावलेलं आहे. rohit pawar अधिकाऱ्याला काम चुकार ठरवत अदवा तदवा बोललेले आहेत. कर्जत jamkhed मतदारसंघातल्या अधिकाऱ्यांसोबत कामांचा आढावा आणि नियोजनासाठी आमसभा बोलावण्यात आलेली होती. यावेळी गटाराच्या निकृष्ट कामाबद्दल अरेरावी करत त्यांनी जाब विचारलेला आहे. ठेकेदाराने निकृष्ट काम करूनही अधिकाऱ्याने मोघम उत्तरं दिल्यानं ते अधिकाऱ्यावर भडकले. रोहित पवारांनी आमसभेमध्ये अधिकाऱ्यावर भडकल्याच्या प्रकरणावरून anjali zamania यांनी प्रतिक्रिया दिली आहे. रोहित पवारांनी भरसभेमध्ये अधिकाऱ्याला अशी भाषा वापरून बोलणं हे चुकीचं आहे असं anjali zamania म्हणाल्यात. तर anjali zamania यांनी केलेल्या टीकेवर रोहित पवारांनी उत्तर दिलंय. एखाद्या भ्रष्ट अधिकाऱ्यानं केलेल्या निकृष्ट कामाचा सामान्य जनतेला त्रास होत असेल तर अशावेळी सामान्य माणसाची भावनाही आपणही समजून घेतली पाहिजे. एखादा अधिकारी जेव्हा बघतो करतो अशी वेळकाढू भाषा वापरत असेल, लोकप्रतिनिधी समोर अधिकारी धडधडीत खोटं बोलत असतील तर सामान्य माणसासोबत ते कसं वागत असतील याची कल्पना करा असं rohit pawar म्हणाले.
अधिकाऱ्याला पब्लिकली म्हणणं की तू काय गोट्या खेळत होतास का, खिशातनं हात काढ, आणि ही जी भाषा आहे अतिशय चुकीची आहे. तुम्ही त्यांच्यावर कारवाईची मागणी करा, तिथे धरणं द्या, त्यांच्या विरुद्ध बोला, सक्त शब्दात बोला, पण हे कुठेतरी चुकतंय असं मला वाटतंय आणि याच्यापुढे ही भाषा खपवून घेतली जाणार नाही.
दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawarांनी रोहित पवारांनी अधिकाऱ्याला दम दिल्याच्या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. संविधानानं सर्वांना अधिकार दिलेला आहे, मात्र सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये कसं वागावं याचा विचार करावा असं ajit pawar म्हणाले. पुण्यामध्ये माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
संविधानाने आणि घटनेने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. कुणी कसं वागावं, कसं बोलावं, कसं काम करून घ्यावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो आणि त्या पद्धतीनं प्रत्येकजण काम करत असतात.
nashikच्या trimbakeshwarमध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे.
स्वामी समर्थ केंद्राजवळील कमानीजवळ गाड्यांच्या प्रवेशाची पावती घेणाऱ्या गुंडांकडून पत्रकारांना मारहाण झाली आहे. पत्रकार वार्तांकनासाठी trimbakeshwar ला गेले असता संबंधित गुंडांकडून त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. यामध्ये 3 ते 4 पत्रकार गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पत्रकारांना झालेल्या मारहाण प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल झालाय. prashant sonawane, shivraj aher आणि hrishikesh gangurde trimbakeshwar पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. तीनही आरोपी अटकेमध्ये असून पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. तसंच आरोपींच्या इतर साथीदारांचाही शोध सुरू आहे. nashikच्या trimbakeshwar मध्ये पत्रकारांना मारहाण करण्यात आली. यानंतर मंत्री chhagan bhujbal यांनी रुग्णालयामध्ये जाऊन जखमी पत्रकारांची भेट घेतली आहे. nashikच्या अपोलो हॉस्पिटलमध्ये जात भुजबळ यांनी पत्रकारांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. तर रात्री उशिरा राज्याचे जलसंपदा मंत्री girish mahajan देखील जखमी पत्रकारांची भेट घेतली आहे. पत्रकारांना मारहाण करणाऱ्या गुंडांवर कडक कारवाई करा असे आदेश मंत्री chhagan bhujbal यांनी दिले.
मी SPना स्वतः फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना, आणि मी त्यांना सांगितलं की ताबडतोब कारवाई करा. आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे, टाइमपास होता कामा नये.
माननीय मुख्यमंत्री महोदयांशी माझं या बाबतीत बोलणं झालेलं आहे. त्यांनी सुद्धा पोलीस प्रशासनाला या संदर्भामध्ये तात्काळ चौकशी करून कडक कारवाई, कठोर कारवाई आरोपींवर करण्याचे आदेश दिलेले आहेत.
nashikमध्ये पत्रकारांना झालेल्या मारहाणी प्रकरणी मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी तातडीनं कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. या संदर्भात nashik जिल्हाधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी फोन केलेला आहे. फोनवरून त्यांनी घडलेल्या सगळ्या प्रकाराची माहिती घेतली, तसंच जखमी पत्रकारांच्या तब्येतीची देखील माहिती घेतलेली आहे. या प्रकरणामध्ये कठोर कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. nashikमध्ये पत्रकारांना झालेल्या मारहाण प्रकरणाची उपमुख्यमंत्री eknath shinde दखल घेतली आहे. eknath shinde व्हिडिओ कॉलवरून जखमी पत्रकारांशी संवाद साधलाय. तसंच दोषींना ताबडतोब अटक करून कारवाई करण्याचे आदेश eknath shinde nashik ग्रामीण पोलीस अधीक्षकांना दिलेत. तसंच पत्रकारांना अमानुष मारहाण करणं हे संपूर्णपणे गैर असल्याचं शिंदेंनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री ajit pawar आंनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे. घटनेचा निषेध करत दोषींवर कठोर कारवाई केली जाईल अशी ग्वाही अजित पवारांनी दिली आहे. nashikमध्ये पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाने निषेध केलाय. पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत गावगुंडांवर कारवाई न झाल्यास राज्यभरामध्ये तीव्र आंदोलन छेडणार असा इशारा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांनी दिलाय.
माननीय मुख्यमंत्र्यांना माझं हेच मागणं आहे की या गावगुंडावरती पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, कडक कारवाई या गावगुंडावरती करण्यात यावी. जर हा गुन्हा पत्रकार संरक्षण कायद्याचा गुन्हा जर दाखल नाही केला तर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मी आज शासनाला देत आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नेत्यांच्या मागे फिरणाऱ्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळेल अशी आशा करू नका, असं विधान मंत्री chandrashekhar bawankule यांनी चंद्रपूरमध्ये कार्यकर्ता मेळाव्यादरम्यान केलंय. प्रभागातील जनताच हा निर्णय घेणार असून अंतर्गत सर्वेक्षणाअंती तिकीट वाटपाचा निर्णय घेतला जाईल असंही बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार आणि किशोर जोरगेवार यांच्या अंतर्गत गटबाजीवरून बावनकुळेंनी असं विधान केल्याचं बोललं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये संपूर्ण राज्यभर maha vikas aghadi होणार नाही असं मोठं वक्तव्य काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी केलंय. ते पुण्यामध्ये बोलत होते. काँग्रेसनं आघाडी किंवा युती करण्याचे अधिकार स्थानिक संघटनेला दिलेले आहेत असंही सपकाळ यांनी स्पष्ट केलंय.
पूर्ण महाराष्ट्र पातळीवर maha vikas aghadi म्हणून कोणतीही युती आघाडी होणार नाही महाराष्ट्र पातळीवर. या संदर्भात आघाडी आणि युती करण्याचे अधिकार आम्ही स्थानिक आमच्या संघटनेला, स्थानिक जे युनिट आहे त्यांना या संदर्भातील आम्ही अधिकार दिलेले आहेत.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांचा फडणवीसांवर पुन्हा हल्लाबोल. मुख्यमंत्री फडणवीसांना पंतप्रधान पदाची स्वप्न पडत आहेत असं वक्तव्य सपकाळ यांनी केलंय. मोदींकडे जसे दोन शेठ आहेत तसेच फडणवीसांकडून मोहित कंबोजला ताकीद देण्यात येत आहे. दिल्लीश्वरांच्या आदेशानं mumbai मध्ये अदानींच्या घशामध्ये टाकल्यावर mumbai अदानीच्या घशात टाकल्यानंतर फडणवीसांकडून उर्वरित mumbai कंबोजच्या घशामध्ये घालण्याची प्रक्रिया सुरू आहे असा गंभीर आरोपही सपकाळ यांनी केलाय. तर स्वतःला सांस्कृतिक संघटना म्हणणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आदर्श हिटलर आहे अशी टीकाही सपकाळ यांनी केलेली आहे.
तालुका अध्यक्ष बदलतोय. devendra fadnaviसांना तशी स्वप्न पडतात याचं पहिलं कारण सांगतो. नरेंद्र मोदींजवळ जसे दोन राष्ट्रीय सेट आहेत तसंच आता devendra fadnavis जे आहेत हे कंबोज का मंबोज काहीतरी जो माणूस आहे त्याला इतका गलेलठ्ठा आता करतात आहे की आता देशाच्या पंतप्रधानाकरता जेवढा मसाला लागेल तेवढा जमा करण्याची जबाबदारी त्यांना दिलेली आहे. एक जी संघटना आहे, जी संघटना स्वतःला सांस्कृतिक संघटना म्हणून घेते, त्याचा आदर्श जो आहे हा मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र नाही आहे, तर पसायदान नाही आहे, वारकरी संप्रदाय नाही आहे, गौतम बुद्ध नाही आहेत, महावीर नाही आहेत, गाडगे महाराज नाही आहेत, तुकडोजी महाराज नाही आहे.
आगामी simhastha kumbh mela च्या नियोजनासाठी शिखर समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखालील ही समिती गठीत करण्यात आली आहे. यासोबतच राज्याच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली कार्यकारी समितीचीही स्थापना करण्यात आलेली आहे. यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश असेल. कुंभमेळ्याच्या नियोजन आराखड्यास मंजुरी देणं, मंजूर आराखड्याच्या अंमलबजावणीचा वेळोवेळी आढावा घेणं, आयोजनासंबंधी इतर बाबी तपासणं, तसंच कामाचा दर्जा आणि गुणवत्तेबाबत आढावा घेणं ही शिखर समितीची कामं असतील. तर नियोजन आराखड्यास शिखर समितीची मान्यता घेण्यासाठी छाननी करून शिफारस करणं, कामांचा वेळोवेळी आढावा घेणं, कामाच्या गुणवत्तेबाबत सादर अहवालाची छाननी करून शिखर समितीला सादर करणं ही कामं कार्यकारी समितीची असतील. mumbai मध्ये लोकवस्तीपासून 500 मीटर लांब रस्ता शोधून तिथे कबूतरखाना सुरू करता येईल का याची चाचपणी mumbai महानगरपालिकेकडून करण्यात येत आहे. तसंच लोकवस्तीपासून लांब अशा जागा शोधून अहवाल सादर करण्यासाठी mumbai महापालिकेच्या विभाग कार्यालयांना आदेशही देण्यात आलेले आहेत. मात्र बहुतांश विभाग कार्यालयांनी अशा जागा उपलब्ध नसल्याचा अहवाल दिलाय. मुसळधार पावसामुळे mumbai ला पाणीपुरवठा करणारी सातही प्रमुख धरणं 99% भरलेली आहेत. यामध्ये विहार, तुळशी, तानसा, मोडकसागर, ऊर्ध्व वैतरणा, भातसा आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मध्य वैतरणा या धरणांचा समावेश आहे. यामुळे मुंबईकरांची वर्षभराची पाण्याची चिंता दूर झाली आहे. राज्यातील पाऊस थांबल्याबरोबर शेती नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरकार मदत करणार असल्याचं आश्वासन कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंनी दिलंय. राज्यामध्ये जून जुलै महिन्यातील नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाल्याचंही भरणे यांनी सांगितलंय.
आपण पंच मला वाटतं आता काय जून जुलैमधली काय ठिकाणची मदत आलेली आहे, जिथं पंचनामे लवकर पूर्ण झाले आणि त्याप्रमाणे तिथं आपण मदत दिलेली आहे. आणि अजूनही जे पंचनामे अपुरे ते पंचनामे करण्याचं काम राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की खरं तर आपल्याला आकडा खूप मोठा आहे. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आज तो आकडा कुठे 63 लाख, म्हणजे आज सगळा जर विचार केला तर 63 लाख एकर आणि 51,000, म्हणजे 63,51,000 एकर पिकाचं नुकसान झालेलं आहे. महसूलचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी, या सगळ्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून लवकरात लवकर पंचनामे आम्ही तिथं नुकसान भरपाई शेतकऱ्याचे करतोय आणि लवकरात लवकर ते पंचनामे करून लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई दिली जाईल.